नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. सोमवारी शेअर बाजारात विक्रीचा कल कायम राहिलाय. सोमवारी दिवसभराच्या कामकाजानंतर सेन्सेक्स 638 अंकांनी घसरून 81,050च्या पातळीवर बंद झालाय, तर निफ्टी 219 अंकांनी घसरून 24,798च्या पातळीवर बंद झालाय. निफ्टीचा मिडकॅप निर्देशांक 1174 अंकांनी घसरून 57,300च्या पातळीवर बंद झालाय. निफ्टी बँक 983 अंकांच्या घसरणीसह 50,479च्या पातळीवर बंद झालाय. कालच्या बातमीनंतर सीजी पॉवर आज 6 टक्क्यांच्या वाढीसह बंद झालाय. HDFC bank. HDFC बँकेच्या बोर्डाने HDFC education and development सर्व्हिसेसचा संपूर्ण हिस्सा वामासुंदरी इन्व्हेस्टमेंट प्रायव्हेट लिमिटेडला 192 कोटी रुपयांना विकण्यास मान्यता दिली आहे. सोमवारी HDFC बँकेचा शेअर 2.09 टक्क्यांच्या घसरणीसह 1623.05 रुपयांच्या पातळीवर बंद झाले. पूर्वांकारा लिमिटेड. पूर्वांकारा लिमिटेड कंपनीने तिच्या निवासी प्रकल्पाच्या म्हणजेच रेसिडेन्शियल प्रोजेक्टच्या डेव्हलपमेंटसाठी उत्तर बंगळुरूमध्ये 3 एकर जमीन खरेदी केली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 5 टक्क्यांच्या घसरणीसह 364.95 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. टाटा मोटर्स. टाटा मोटर्स कंपनीने माहिती दिली आहे की दुसऱ्या तिमाहीत JLRच्या किरकोळ विक्रीत म्हणजेच JLRच्या रिटेल विक्रीत 3 टक्क्यांनी घट होऊन 1.03 लाख युनिट इतकी विक्री झाली आहे. तर घाऊक विक्री म्हणजे होलसेल विक्री 10 टक्क्यांनी घसरून 87,303 युनिटवर आली आहे. कंपनीने सांगितले आहे की तिसऱ्या तिमाहीत कंपनीला घाऊक विक्रीत म्हणजे होलसेल विक्रीमध्ये मजबूत वाढ अपेक्षित आहे. तसेच ॲल्युमिनियमच्या सामान्य पुरवठ्यामुळे तिसऱ्या तिमाहीत विक्री वाढण्याची कंपनीला अपेक्षा आहे. सोमवारी टाटा मोटर्सचा शेअर 0.26 टक्क्यांच्या घसरणीसह 928.30 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. BEL. नवरत्न संरक्षण PSU Bharat electronics लिमिटेडने सोमवारी सांगितले की त्यांनी 11 सप्टेंबर 2024 रोजी केलेल्या शेवटच्या घोषणेपासून 500 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या अतिरिक्त ऑर्डर्स मिळवल्या आहेत. या नवीन करारामध्ये EMI म्हणजेच electromagnetic interference shelters, integrated air command and control system नोडसाठी annual maintenance करार, तोफा प्रणाली, रडार स्पेअर्स आणि कम्युनिकेशन सिस्टीमसाठी अपग्रेड आणि स्पेअर्स यांचा समावेश आहे. या नवीन ऑर्डरसह चालू आर्थिक वर्षासाठी BELची एकूण ऑर्डर बुक 7,689 कोटी रुपयांवर पोहोचली आहे. सोमवारी भारत इलेक्ट्रॉनिक्सचा शेअर 3 टक्क्यांच्या घसरणीसह 267.40 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
Sobha limited. Sobha limited company ही रिअल इस्टेट डेव्हलपर कंपनी असून कंपनीने आर्थिक वर्ष 2025च्या दुसऱ्या तिमाहीचे निकाल जाहीर केले. दुसऱ्या तिमाहीत कंपनीची विक्री वर्षभरात 1724 कोटी रुपयांवरून 1179 कोटी रुपयांवर घसरली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 2.55% घसरणीसह 1745.10 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Hitech pipes limited. Steel pipe निर्माती कंपनी हायटेक पाईप्सने तिचे पात्र संस्थात्मक प्लेसमेंट म्हणजेच QIP launch केले आहे. त्यासाठी कंपनीने फ्लोअर प्राइस 194.98 रुपये प्रति शेअर निश्चित केली आहे. कंपनी बोर्डाने आणि भागधारकांनी ह्याला मान्यता दिली आहे. सोमवारी हायटेक पाईप्सचा शेअर 4.73% वाढीसह 198.7 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Vodafone idea. दूरसंचार विभागाने वोडाफोन आयडियाला नोटीस बजावली आहे. ही नोटीस बँक गॅरंटी जमा न केल्याबद्दल वोडाफोन आयडियाला देण्यात आली आहे. या बातमीनंतर सोमवारी वोडाफोन आयडियाचा शेअर क्रॅश झाला. नायका. नायका कंपनीने आर्थिक वर्ष 2025च्या दुसऱ्या तिमाहीचे बिझनेस अपडेट जारी केलेत. कंपनीने म्हटले आहे की H1मध्ये फॅशनच्या वापरात मंदी आली आहे. सणासुदीमुळे H2मध्ये सुधारणा होईल असे कंपनीने सांगितले आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 1.19% वाढीसह 194.55 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Lemon tree. Lemon tree कंपनीने उदयपूर, राजस्थान येथे 54 खोल्यांच्या हॉटेलसाठी परवाना करार केला आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 3.40% वाढीसह 113.98 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. झोडियाक एनर्जी. झोडियाक एनर्जी कंपनीला अहमदाबाद महानगरपालिकेकडून 154.27 कोटी रुपयांची ऑर्डर मिळाली आहे. या अंतर्गत गुजरातमध्ये 30 megawatt grid connected ground mounted solar प्रोजेक्टचे डिझाईन, पुरवठा, स्थापना, चाचणी आणि कार्यान्वित करणे यामध्ये 5 वर्षांसाठी बांधकाम, ऑपरेशन आणि देखभाल यांचा समावेश आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 3.01% घसरणीसह 555 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. इरकॉन. अपेक्स बिल्डसिस ने कंपनीविरुद्ध 38.7 कोटी रुपयांचा दावा दाखल केला आहे. या दाव्यावर लवाद न्यायाधिकरणाकडून निर्णय घेतला जात आहे. अपेक्स बिल्डसिस ही इरकॉनचे कंत्राटदार आहे. सोमवारी इरकॉनचा शेअर 4.77% घसरणीसह 207 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. चोलामंडलम इन्व्हेस्टमेंट. चोलामंडलम इन्व्हेस्टमेंटने 7 ऑक्टोबरपासून कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून रवींद्र कुमार कुंडू यांची नियुक्ती केली आहे. सोमवारी कंपनीचा शेअर 1.38% घसरणीसह 1476.75 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. HEG. HEG कंपनीने ग्राफटेक इंटरनॅशनलमधील 8.23% स्टेक 248.62 कोटी रुपयांना खरेदी केले आहे. सोमवारी कंपनीचे शेअर 5.74% घसरणीसह 2220.20 रुपयांच्या पातळीवर बंद झाले.